आलो. कसं वाटतंय? होय.
कंटाळा आला.
गाईज, आता आम्ही चाललो मेकअपला.
आणि
तर इथं भाऊ पिझ्झा बनवलेले होते भाऊ.
बेलीना काय झाली का? बेलीना, बेलीना काय झाली?
मी फिरायला चाललोय, फिरायला चाललोय.
हा? इथं मम्मी,
हाय. आता तू.
आमचा पप्पा पिझ्झा बनवलेला.
इथं मी. आता आम्ही चाललो ऑर्डरला पापडीला. इथं आई.
तुम्हाला आता कुठे चालला कुठे चालली वेडी बा? तुम्हाला बरेच दिवसात तुम्हाला दिसलं, कारण निघत नाही जास्त. अश्विनी बरोबर भेटते आम्हाला. ते भाऊ हे येणार होते तर मग मंगळवारी येणार होते. त्यांना सांगितलं आता नको, म्हणजे या तर.
इथं पोचलं, इथं बॅगा ठेवल्या. आता बस करतो. रोशनी दिमी आहे.
तुला असं ह्याच्यात टाकायला चालेल, मेकअपवाला गाऊनवरती चालते ना?
हा इथं मम्मी आहे. काय कर.
पहिला फोन करते, अबू तुझा मेकअप सगळ्यांचा झाला आणि तुझं साडी नेसायला लगेच येतं. हा चालेल मग.
हा, हॅलो.
तगडीची चालतील.
रोशनी, ड्राईव्ह झाला.
शेवड्या शेवडा करचा.
हाय कर आता एकदा याच्यात. तर तुम्ही गाईज बघू शकता फायनल लुक.
आता यो बाई, यो
ते एकदा फिर गोल.
बापरे, 3x मध्ये येते.
हा.
हा आप्पा. हा आत्या आल्या. हो हो.
म्हणजे ती व्हिडिओ भेटेल, मग गाणी टाकायला भेटेल.
तेव्हा सांगा कशी असते.
दाखवते आणि हे इथे आपण टाकणार आहोत.
नाही
आणि ही बॅटरी, हा जे ना तो दिसत नाही बॅटरी. ही बॅटरी दे इकडं.
आम्ही दिसून देत असं
हॅलो हॅलो, बोल.
ही बॅटरी बघ, दाखव.
हो, तयारी केली.
ही करवली ही बॅटरी, ही बॅटरी आम्ही इथे लावतो.
शालू पोळी लुगडं. काय काय माहिती आता कुणाला म्हणून कुठे गरम पाणी पाणी प्यायला टाइम नाही.
भारी वाटते.
लंबून घेतलं मग आता.
पाणी प्यायला टाइम नाही, कशाला टाइम नाही. ये ना.
ब्लॉगर परली कुठचे.
ये ना.
आता ही करवलीच आहे.
आहे.
जाओ मोठे घरा.
इथं करवली पण आपली रेडी आहे.
आणि करवलीचा बघ असा लुक आहे.
वाव,
भारी दिसते.
कोलिन बाय रेडी झाले.
हा, कोलीन पण जाम खुश झाली आता. मस्त म्हणजे भारी वाटते, बारीक दिसते. आता कर्ल्स बिल्स नको करू हा, कारण नवरीच्या पण केल्यात ना कर्ल्स. कसं वाटलं तुला?
परत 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 जवळ रे जवळ. आम्ही आलो खाऊ गल्लीमध्ये. तर मम्मी साहेब.
आणि इकडे भेटले ना आता कोण? अजय भाऊ नाही
कोण आपल्याला? हा ना, आजू भाऊ आणि साई दादा.
कोण? साई.
हा,
साई भेटले. कुठे? तेव्हा तेव्हा गाडीवर चालले.
गाडीवर चाललंय ना, आम्ही चालत. आम्ही आलो खाऊ गल्लीमध्ये आणि आम्ही पावभाजी घेतली आणि इथं भाऊसा आल्यात
इथे यावी भेटले ना तेव्हा त्यावी बसले खावाला चिकनचा.
खावायलाच बस.
साईचा, साई नाही कोण आजू त्याही चिकन खायला बसले.
हा हा, काही दिसत नाही आता. बरोबर. आणि इथं आम्ही पावभाजी खाताव आणि इथं नेमकाच आम्हाला दिसलं केस बघा गाईच.
आणि कसं बघ,
बाबा बाबा बाबा,
ती विंचरीत कशी असेल?
गुंत कशी काढत, गुंत तर नाही तिने आयनिंग केले
स्मूथनिंग केलंय
ना, मग स्मूथनिंग लावून वेल बसले असेल.
हॅलो, हाय, हॅलो. स्मूथनिंग केलंय का तू? बुटॉक्स केलंय. बुटॉक्स मध्ये एवढं वाढलं ना तिचं, म्हणजे पहिलेच वाढलेली होती ना अगोदरच, म्हणजे बुटॉक्स मध्ये लेंथ जास्त झाली अजून.
मागे हो, मागे.
बापरे, एवढी स्ट्रेटनिंग केली.
पुडी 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 पुडी.
तो काय गेला मोठा कुत्रा?
चिकन का चिकन शोरम्याचा
कुत्रा काय गेला तो ना?
तो जेला पहिला कॅमेरा मी रोशनी दिवसच घेता का आपण. आता बघू, आता नुसते हवे लास्ट. हे देखो बेटा है इधर. भाऊ काय भाऊ?
भरला बाबा. तेरे को हाफ फ्राई दे दूं क्या? हाफ फ्राई चाहिए ना?
थोड़ा और मसाला डाल दे.
हाँ तुला और मसाला.
मजा आ जाए. मसाला डाल दो, मसाला डाल दो.
जास्त. ये बाई, ये बस ना तुला.
हाँ
यो half fry,
हाँ, ये आपका मेरे को
half fry, half fry, half fry. यांना मसाला टाकले. बस.
कांदा.
आणि इथं कवच बनवून ठेवलेला आहे,
ताईने मस्त काहीतरी रस्ता बनवले.
बनवूनच ठेवलेला आहे.
कुठला मासा रत्न बाबा
मासा बघ कोणता आहे, बोटी. इकडे बॉर्बन, ये देख, ऐसा खाएगा क्या?
इथे बोटी आहे.
ऑमलेट मेरे को बहुत पसंद है.
हाँ? ये ऐसा वाला.
थोड़ा थोड़ा मसाला डाल दो.
ए, थोडा कवरा मसाला टाकते.
हाँ,
बस.
थांब, मग टाक तूच मसाला धर.
दे दे दे. एक झटके मसाला और मसाला
ए, टाकीन मम्मी, पक्का टाकीन.
हा टाक
ये पूरे एक झटके में खोल दो.
अरे ओढशील ना.
टाक मसाला.
जाकर मामी, जाकर मामी क्यों खोल रहा है?
ए, मसाला टाक, थोडासाच टाक. कवरा टिकशील. मी खाणार नाही आणि कोणीच खाणार नाही. याच्यावर याच्यावर आया कच्चा मसाला टाकला तो.
ई!
आता आपण येऊ खायचा.
बाबा, मी नाही खाणार आता, मी तो खाणार.
हाँ, सबको लगता है मैं मसाला बहुत ज्यादा खा.
हा हा, तूने मसाला डाला है.
और मेरे को एक आइडिया है.
आता टकशील मारीन.
रुक जा, रुक जा, थोड़ी देर रुक जा, मेरे को ये चाहिए.
कसं करते बघू.
एक बार कुछ तो करके दिखाओ.
ताई, यो कल ना ते करते बघू.
काय करते?
बस वो ये दे दो थोड़ा.
मीठ मीठ पक्का टकशील. ये दे दो जरा, धर टाक.
चल
दे दे त्याच्यात ना. बस. अरे बस, मीठ कवरा टाकते. आई.
म्हणजे टाकून टाकील तो.
हा, काहीतरी अंडा आण जा. ये टाकू का?
ये
हाँ, ये डालू क्या? ये डालू क्या?
ए, ए, बाबा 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 बाबा.
आई बाबा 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 बाबा, जा जा, मजा या, खा तूच आता.
चलो मजा आया.
मॅक्सन भाऊ,
बिजावरा मीठ टाकलं ते येन.
आता खल का? यो बघ, या या बघ.
हाँ, मैं बहुत इंजीनियर हूँ, बहुत इंजीनियर.
ताई, इंजिनिअरिंग इकडे बघ या ताई.
बाबा,
हाँ जा,
ये नको बाबा, हे टाकेल मम्मी आज.
ए,
ठेव ना, ठेव.
भावना ताई, इकडे बघ या.
इकडे बघ ना, येईन बघ, येईन मसाला बघ कसं केले.
अरे मीठ मसाला टाकले यांनी अख्खा.
आता तुम्हीच खा, आमचा आम्ही
बाबा, आम्ही नाही आता खाणार.
तुम्ही आम्ही तो खा, यांचा यांना देऊ तो यो आम्ही खाऊ. केवढा मसाला टाकला बघ.
मीठ मसाला खाते.
मीठ ये तुम्ही खा, या असा मसाला टाकता ना तुम्ही वर्षा.
आता घेतल्यात आम्ही कुल्फ्या. इथं रोशनी येते आणि इथं मी आहे. ते कुल्फ्यान चाललो. आता पोचलो आम्ही नायगावला दुसरा मेकअप करायला. हा, इथं बघू शकता फायनल लुक. दिदा हाय कर. मी इथं दिदी, दिदी एक मिनिट इथे हाय कर याच्यात इथं.
तिला कर.
घेतलं ना उपटीच्या पण मस्त.
जरा हवी ना, जरा हे म्यूट जरा मला हेच.
हा न्यूड. हे माझ्याकडे 3000 4000 ते 1 ग्रॅमचे असतात.
चल कर मम्मी.
म्हणजे बघ आता हे 4000च्या कानातले.
मम्मी एकदा लाव.
लावू हे बघ. हं? मस्त. रोशनी टिकली ना बघ
बरं वाटलं.
भारी वाटते.
राहून.
ताई, तू हे माझ्याकडे दिलं हे
मस्त.
हा.
स्क्रू दिलं.
मस्त झेला.
ते झेला बघू शकता.
आणि झेल्याला लाइटिंग तर एवढी भारी दिली.
लाइटिंग हा ना.
हा, आता मला गावात फिरायचं आहे.
नाही ह्याची ती डायमंडची.
काल कशी लावली?
आता आम्ही आलो रानगावला आणि इथं करिश्मा दिदी.
ही कोण? ही कोण आहे? हे बघ.
करिश्मा कोण कोण ओळखते हा बघ.
सगळे ओळखतील मला, कल्याणची सगळी
काल्याची.
हा,
ओळखतील.
हा वेफर भारी आहे ना मला.
काल्हेरची ना. इथं आणले चिवडा वेफर.
एक नंबर वेफर आहे.
हा, ही कोण?
हम्म? हा मासे टाकलेत त्याच्यात सोडलं ना.
कुठं?
हं.
माहिती खाली.
जुनी आहे का ही पक्की?
जामजुनी.
मग ही तुम्ही त्याच्यात हे करतान का?
काय?
म्हणजे मासे सोडतान काढतात.
हा, आमची स्वतःची आहे ना, स्वतःची आहे ना.
तुमचेच आहे काही? हा वीर तुमचे स्वतःचे आहे?
हा.
चला आता बघू पुरे.
ती बहीण कॅमेरा चालू केली.
करिश्मा दाखवते आम्हाला. मग इकडे बरीच जागा आहे ना ग.
मग मस्त आहे इथं.
ना
फ्लावर संपले काय?
ही झाडं आलेली आहेत का लावल्यात तुम्ही?
हे बघ तो फ्लावर कोबी आहे म्हणत ते. यो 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 कोबी आहे.
नाही, हा अल्कुश आहे. हे बघ, फ्लावर इथे होते.
हे बघ कोबी.
आहे पण.
नाही काय आहे या. हे बघ.
तिथपर्यंत हा.
हे आमच्या मामाचाच आहे.
तर हा आमचा मामा.
जो कशाचा?
तो आमच्या मामाचा पूर्ण
हा.
माझ्या सासूचा माहेर.
यो फ्लावर फ्लावर बघ, वाव फ्लावर.
त्यांची जागा.
बापरे बाबा, फ्लावर बघ कसं आहे.
हा गावठी.
चांगलं आहे, देऊ का बाबा?
हा
हा? ये करिश्मा, हे कशाने टाकतात हे?
या काय आहे मला समजत नाही.
अहो हे बघा फ्लावर.
काय काढायचा?
हे देऊ का मला?
हा
एक दे.
एक
करिश्मा, हे कशाने टाकायचा?
ते आपण मीठ मसाला लावून खाऊ शकतो किंवा आपला भाजीमध्ये, वाटाण्याच्या भाजीत वगैरे किंवा मच्छीमध्ये पण टाकू शकतो
हा या ते पण यांचीच इथं भेटते या. आपण एकदा गेल त्या
काय बोल, कशात
वगैरे. कोलबी, वाटाण्याच्या भाजी.
ते बटाट्याच्या सारखा लागते काहीतरी ना?
काय बोलतात याला?
हा, अल्कोस बोलतात त्याला, अल्कोस.
ना
हा
बरोबर, बटाट्याच्या सारखा आपण एकदा घेतलेला.
ही काय आहे ग? ते भारी ग.
तोड खाली.
वा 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 रे यार.
काय? हा ना, खुल्ला
बघ कसा तोडलाय भाऊ,
आहे तो चांगला आहे.
नाही, इथे आहे का बघ.
फ्रेश. तुम्हाला भाजीला सगळं फ्रेश नाही का?
हा, हे बरं आहे हो.
इथं तर औरा लावताना मला वाटलं नाही.
हा
इथं एवढी भाजी लावताना वाटलं नव्हतं मला.
भाऊ, ही तुम्ही लावले ना?
हा, हे
हा,
कसं काय याचं काय बी का कसं काय
झाडं पण भेटतात, बी पण असतो.
याची?
पण झाड आपल्याला तो बाहेरच लावायला लागेल ना, कुंडी कुंडीन वगैरे.
नाही, झाडं विकत भेटतात. ते बघ आता बाहेर ते तो ट्रे बघितला तुम्ही?
हे तिथे लावलंय, ते मिरची लावली ती आता मी.
हा
काय लावले?
तुम्ही पाणी दिला तो,
हा
हा हा
ती मिरची आहे.
ती मिरची आहे.
हा,
हा
हा, ती लावायची आता.
ह्याच ह्याचं झाड आहे ते.
हे टोमॅटो आहे.
हा
हा, ते त्रास आहे ती.
हा
हे गवतीच्या बबली
हा, तोडून बघा, वास येतो.
हा, वास येईल बघ.
यो
हा, आता हात कर ना त्याला.
एवढा.
हो यो पण तोडायला लागेल आता.
हा बाबा, हा
वाज भारी ना
नाही डेंजर ना. ह्या सगळा ताजा नाही मोठा झाड भाऊ त्याचा.
सगळं ना. यो बघ केवढा भारी फ्लावर, ताजा ताजा फ्रेश.
कसला वास
अरे घे तो.
चायमध्ये टाकला की अख्खा हा ना,
तिथे तिथे नाही लागते,
बघ इथे आहे का?
गरम नाही का
तिथे नाहीये.
भाऊ? याच्या फुलां क्वालिटी आहे का हे बा?
नाही, ती खराब झाल्यात.
हा
ती खराब झाल्यात, ती फुलल्यात ती.
खराब झालं ती. मग अशी फ्लॉवर पण येतात ना विकायला?
येतात, आपण आम्ही नाही घेऊन जात.
येतात ना
हे बा, हे भारी आहे ना.
यो बाई, हे कसं आहेत ना,
अरे तो कशाला काढते?
हा बाबा, याचा वास जाम भारी येते.
तिथे असेल बघ ना. तो बघ तिथे काय बघ
बघ ना
हाताला.
हा ना, याचा वास बघ बाबा.
पकड असं.
करिश्मानी बघ मस्त ताजा ताजा फ्लावर दिले.
कसा फ्लावर
म्हणजे काय बघते तू?
काय नाही, काढते फ्लावर, म्हणजे एकदम असे फुललेले पण असतात ना.
नाही, याच्यान पण समजते ना, म्हणजे होते कसं
काय
समजते कसं झाले असा.
असं.
झाले नाही का फ्लावर रेडी आहे, पण ते हा छोटा झाले, साईज छोटी झाली त्याची, साईज छोटी झाली.
मग हेच बरोबर वाटत, हे छोटं चांगलं वाटत.
ते रस्त्यावर ते असे मोठे झालेले
आमची आम्ही लावलेली ना समोर ते
कोणते?
तिथे समोर संपले ते.
शेतात, ती समोर शेत दाखवला, ते एवढे मोठे झाले.
काय बोलते? मग हे छोटे आहेत का हल्ली?
फ्लावर घेतले
हम्म.
आपल्याकडून पेक्षा म्हणजे जास्त आहे ना?
मग जास्त आहे.
तिथे जागा कोण विकत नाही ना.
जागा विकत नाही ना इथे.
अच्छा.
सर्व गावाचीच लोक आहेत. कोणाची
इथं केली.
हा.
तिथे काका राहतात, तिकडे तीन जागा दिलेल्या आहेत.
ती बघ ना, वेलची केली ना, छोटी छोटी आहे ती.
म्हणजे असं आपल्याकडे एवढा झंझट होती ना.
हा आई बाबा, कसं पिकत असतील आरतीच.
हो ना.
नारळ पण आहे इथं छोटे छोटे.
म्हणजे कधी पण बांधू शकतो ना ग आपण, नाही का आपला.
ते बा फणस
ते बघ ते
काय? अरे हो, वा वा वा.
दिसलं काय? झूम करायला लागेल त्याच्यात.
झुम कर झुम कर.
फणस
हा हॅलो. हा
वरती पण आले.
इथंच आहे बाजूला. अच्छी का?
हो, फोडायची मग ही सुपारी निघते.
कसे याच्यातल्या?
हा, आतून.
हे बघ नारळ छोटा हे बघ ना.
नाही, तसाच वाटते हो.
हा
सुपारी असते ते.
सुपारी आहे त्याच्या.
सेम नारोल ना. त्याची कशी सुपारी निघेल ग?
बघू बघू, चल पोरून.
मग काय, हा फोडून बघ, देव का?
फोडून बघू का नंतर? यस बोलते यस आम्हाला.
ओ शेठ, एक शेठ
हे बा, इथं यश दादा भेटले.
हा
आया काय या?
हे बा, हाय कर आता.
म्हणजे मला व्लॉग मध्ये घ्यायचाच आहे.
ते बघ इकडे पण
पहिला घरी चल तेव्हा घे ना, ते व्हिडिओ डिलीट कर.
चला नाही बाबा, आता नको. त्यांच्या जाऊन आलो आता आम्ही, तिथंच गेलेलो.
हा पहिला टायगर हा.
तुम्ही तुमच्या घरी गेलेलो, तुम्ही डीमार्टला कुठं गेलेला सामान भरायला?
मग सांगलं, मी फोन केलता ना तुला. चल करा, चला करा आता, काय व्लॉग घेऊ नको, तयारी अवतार बरा नाही मिले.
त्याच्यात आमचीच काही चुकी नाही. आता काय जा. भारी दिसत असा पण.
चला बाहेर दिसते. अरे चांगला असता पण तुला जाऊन दे आता.
बोले दे ना.
चला मग.
पहिले ना मी हॉटेल बघत होतो, भेटला नाही आम्हाला. मग काय केलं, तिला सांगितलेलं नाही. हे बबली तशी बबली मागे बघा.
नाही गे, नाही पडणार. बघले मी. कर ओपन. फिर राऊंड आता. एक नंबर.
नवऱ्याला बोलवू का?
ताई गेले नवरी.
बस. बाबा झेंडा भारी. फिरा मागे राग, फिरा फिरा. हा आता रोशनी इकडे ये. इथे.
आणि माझी मैत्रीण आणि पहिल्यांदा मेकअपसाठी आल्या मैत्रिणीचे. या ही तिची बहीण आहे. मस्त, तुला मेकअप आवडला ना?
खूप आवडला.
तुला मस्त सटल मेकअप केलेला आहे.
त्यांना पाहिजे होती तशी केले.
तशीच न्यूड मध्येच केले, जास्त हेवी नाही केला. नाहीतर काही काहींची समज अशी असते, म्हणजे लाईट केले असं, म्हणजे तुम्ही सांगितलेलं तसंच केले.
लाईट लाईट लाईट.
मस्त दिसते दोघे. हा
हाय कर दे, गोल फिर.
गोल्फिंग कशा रिअल वाले हेअरस्टाईल.
हा ना.
ते काय करायचे आहेत ना बाकी 250 GB करते सगळा.
हाय कर मावशी याच्या. हा, गोल फिरा आता.
तेवढे लई राहतात ना मग.
आणि एवढं आली, महिना झाला, एक दिवस घरात नाही आम्ही.